हॅलो, चैताली म्हात्रे आपला उत्कृष्ट खेळाडूचा किताब आपण घेऊन जायचा आहे. चैताली म्हात्रे, भिल्लेश्वर किहीम.
हॅलो, मी राऊत सरांना विनंती करतो व्यासपीठावर आपण स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच उदयजी राऊत, श्रीकांतजी मोरे आपणास विनंती आणि मी पंचांना विनंती करतोय की आपण सामन्याला सुरुवात करायची आहे. मुलींचे आपण सर्व सामने संपवणार आहोत, अर्थात फायनल मॅच सुद्धा आपण लगेच घेणार, म्हणजे मुलींचे सामने संपवल्यानंतरच या ठिकाणी पुरुषांच्या सामन्यांना सुरुवात होईल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे.
हॅलो, सुंदर डिफेन्स आवाज संघाचा आपण बघतोय. पहिलाच रायडर हा बाद झाले टाकादेवी स्पोर्ट मांडवा संघाचा. पुन्हा एकदा रेडवरती असेल तो दिलखुश आवाज संघाची रेडर रेडवरती आहे. सावध रेड या ठिकाणी बोनसची कमाई करून आपल्या कोर्टवरती परततोय. दुसरा पॉइंट दिलखुश आवाज या संघासाठी. दिलखुश आवाज संघाचे कोच संदेशजी वर्तक आणि टाकादेवी स्पोर्ट मांडवा संघाचे कोच आहेत विकास म्हात्रे. अर्थात दिलखुश आवाज संघाने सलग आठ वर्ष रायगड जिल्ह्याची फायनल ही संदेश वर्तक यांच्या प्रशिक्षणाखाली प्राप्त केली होती. असा आपण दिलखुश आवाज हा संघ पाहतोय, ज्या संघाची कामगिरी संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये खूप मोठी राहिली. सलग आठ वर्ष फायनल मारणे ही खूप मोठी जबाबदारी दिलखुश आवाज संघाच्या कोच यांनी यांनी त्या ठिकाणी पार पाडली. अर्थात त्यांच्यासोबत अभि गुरव सुद्धा त्या ठिकाणी त्यांना नेहमीच साथ देत असतात, त्यांचं सुद्धा नक्कीच अभिनंदन करावं लागेल. यावेळेला जबरदस्त अशी रेड सत्याहत्तर नंबरची जर्सी परिधान केलेले दिलखुश आवाज संघाची प्रीती पाटीलची रेड असेल आणि एक गुणाची कमाई करून प्रीती पाटील आपल्या कोर्टवरती परतले. तीन झिरो आतापर्यंत टाकादेवी मांडवा या संघाला गुणांची प्रतीक्षा असेल. सात नंबरची जर्सी परिधान केलेली आहे टाकादेवी मांडवा संघाची नेहा रेडवरती आहे. नेहाची raid right to left raid करतोय. यावेळेला जबरदस्त कव्हर दिलखुश आवाज संघाची सिद्धी नाकवा, राष्ट्रीय कबड्डीपटू आपण बघतो या ठिकाणी राज्यस्तरीय kabaddi खेळण्याचा अनुभव असणारा असणारी ही सिद्धी नाकवा.
डिफेन्स करतोय. चार झिरो असा फरक, पाच झिरो गुणांचं खातं खोलण्यासाठी रेडवरती जर्सी नंबर तीन टाकादेवी मांडवा संघाची रेडर सानिका मात्रे रेडवरती असेल. रिक्त हाताने परतले. पाच झिरो. जर्सी नंबर चार दिलखुश आवाज संघाची रायडर प्रियांशा कोहली रेडवरती आहे.
हा
प्रियांशी कोहलीची रेड आणखीन एक गुण प्राप्त करतोय. गुणफलक आपण जर पाहिला तर सहा झिरो. रिक्त हाताने परततोय. खाली हात ऑल आउटची नामुष्किरी आणि दोनचं डिफेन्स, सुपर टॅकलचा मोका असेल. जर्सी नंबर चार अर्थात प्रियांशी कोहली पुन्हा एकदा रेडवरती आणखीन एक गुणाची कमाई करतोय आणि एक गुण आणखीन मिळतोय. सात झिरो असा फरक, ऑल आउटची नामुष्किरी आपल्या संघाला नवसंजीवनी देण्यासाठी रेडवरती आहे. संघाला वाचवायचं आहे मात्र ऑल आउट होतोय. पहिल्या काही मिनिटामध्येच टाकादेवी स्पोर्ट मांडवा हा संघ ऑल आउट होतो या ठिकाणी. झिरो टेन दहा शून्य असा ऑल आउट आपण बघितला या ठिकाणी. पहिल्या हाफमध्ये टाकादेवी मांडवा हा संघ या ठिकाणी जर पाहिला तर झा दहा शून्यने या ठिकाणी पहिल्या हाफमध्ये हा सामना आपण पाहतोय. पहिला हाफ संपलेला आहे आणि पहिल्या हाफमध्ये शून्य दहा जेथे दिलखुश आवाज संघ पूर्णपणे वरचढ झालेला आहे. रायगड जिल्ह्याची सलग आठ वर्ष फायनल आणि अत्यंत जबरदस्त कामगिरी. बरेचसे खेळाडू या ठिकाणी या संदेश सरांनी बनवले आणि आज पोलीसमध्ये सुद्धा कार्यरत असणारे या सर्व महिला आपण पाहिला ज्या kabaddi च्या माध्यमातून एक उच्च उच्च दर्जावरती कार्यरत आहेत, कामावरती आहेत आणि हे गेले कित्येक वर्ष काम संदेश वर्तक यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्यासोबतच आपण बघतोय विकास म्हात्रे टाकादेवी मांडवा संघाचे कोच आहेत, त्यांनी सुद्धा कित्येक महिला खेळाडू बनवल्या आणि त्यासुद्धा एक चांगल्या कामावरती रुजू आहेत. kabaddi च्या माध्यमातून त्यांना हे चांगलं यश सुद्धा मिळालं आहे. त्यासाठी विकास सरांचं सुद्धा अभिनंदन करावं लागेल. अत्यंत जबरदस्त अँकल होल्ड, पहिला पॉईंट टाकादेवी मांडवा संघासाठी जर्सी नंबर चा सात या ठिकाणी प्राप्त करतोय आणि नेहा नेहा हिचा पॉईंट होता. बोनसची कमाई करतोय, आणखीन एक गुण नेहाच्या नावावरती दोन गुण असतील, एक डिफेन्समध्ये आणि एक रेडमध्ये. लेफ्ट कॉर्नरवरती जी डिफे डिफेंडर्स आहेत नेहा, ती या महिला खेळाडूंनी दोन गुणांची कमाई आतापर्यंत मांडवा संघासाठी केली आहे. पुन्हा एकदा नेहा
चेक चेक.
रेडवरती.
आणि संजय सर, विशेष सांगायचं म्हणजे सर्वांना माहीत आहे एकोणीसशे सत्तर सालापासून टाकादेवी मांडवा या संघाचा एक दबदबा, त्यांच्या गावकरी असतील, त्यांचे कोच असतील आणि या खेळाडूंनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ठेवलेला आहे आणि सातत्याने एक नवीन संघाची बांधणी करण्याचा प्रयोगही त्यांचा चांगला आहे. आजही आपण बघतोय बरेचसे प्लेयर्स नवीन दिसत आहेत, पण तरीसुद्धा तीच चमक आहे, तोच विश्वास आहे या ठिकाणी दिसतोय. त्याबद्दलही मी टाकादेवी मांडवाचे सर्व जे काही सपोर्टर्स असतील, संघ कोच असतील यांना नक्कीच धन्यवाद देईन. Over to Sanjay sir.
नक्कीच सर, महिलांचा संघ बनवणे ही सोपी गोष्ट नाही आहे, खूप मेहनत घ्यावी लागतो आणि अशा महिला ह्या येत असतात आणि पुढे नवीन नवीन खेळाडू हे संघामध्ये सामील करावे लागत असतात, कारण लग्न झाल्यानंतर महिला दुसऱ्या गावाला जातात आणि त्यामुळे नवीन खेळाडू बनवणे आणि संघात दाखल करणे तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. आणि ज्या ज्या वेळेला kabaddi स्पर्धा असेल संपूर्ण रायगडमध्ये आपला संघ घेऊन जाताना एक मोठी कसरत असते त्या कोचची, कारण तिथे महिलांना घेऊन जाणे आणि पुन्हा एकदा त्यांच्या घरी सोडणे, रात्री सकाळी त्यांना प्रत्येक महिलेला त्याच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे सर्व कोच लोक करत असतात आणि त्याच्यासाठी ह्या सर्व महिला कोचचं अभिनंदन करावं लागेल, आभार व्यक्त करावा लागेल, कारण त्यांची जी मेहनत आहे ती अफाट मेहनत आहे. कारण या सर्व महिलांना बन त्या ठिकाणी आपापल्या घरी पोचवायचं काम ते नेहमी करत असतात आणि ही मेहनत ही खूप मोठी आहे. आपला कामधंदा बाजूला ठेवून हे संघ बांधणे आणि बनवणे तेवढी सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यासाठी मी संदेश वर्तक, विकास प निलेश पवार आणि मनीष यांना सुद्धा मी खूप खूप धन्यवाद देतोय. सर, अकरा चार असा फरक आपण बघतोय. अकरा गुणांवरती दिलखुश आवाज संघ आहे तर टाकादेवी स्पोर्ट मांडवा हा संघ चार गुणांवरती आहे, बॅकफुटवरती आहे. पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिला रेड सुंदर जबरदस्त पद्धत या ठिकाणी आपण बघतोय. बारा नंबरची जर्सी अर्थात दिलखुश आवाज संघाची ही रायडर आहे, अत्यंत सुंदर रेड या ठिकाणी करतोय, परंतु रिक्त हाताने परतले. अकरा चार असा गुणफलक. पुन्हा एकदा रेडवरती नेहा, आतापर्यंत गुण जिच्या नावावरती जास्त आहे अशी नेहा, अत्यंत सुंदर रेड पुन्हा एकदा अँकल होल्ड फसलाय जर्सी नंबर बाराचा आणि एक गुण आणखीन मिळतोय नेहाच्या नावावरती. आतापर्यंत एकूण तीन गुण तिच्या नावावरती, पाच अकरा असा फरक.
दिलखुश आवाज संघाची रायडर ॲडव्हान्स टॅकल बॅकहोल्ड, जबरदस्त सपोर्ट, अप्रतिम, खूपच सुंदर कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळाली. सुंदर टाकादेवी स्पोर्ट मांडवा संघाची जी डिफेंडर्स आपण बघितली व्हाईट टी शर्टमध्ये आहे. पुन्हा एकदा रेडवरती टाकादेवी स्पोर्ट मांडवा संघाची रेडर जर्सी नंबर पाच रेडवरती येतोय. श्रुती कोहलीची रेड पुश केलाय, जबरदस्त सिद्धी नाकवाचा पुश आहे. सिद्धी नाकवाच्या नावावरती डिफेन्समध्ये दुसरा पॉइंट आपण बघतोय. बारा सहा असा फरक, सहा गुणांचा लीड. शेवटची दोन मिनिटं मला वाटते पुकारलेली आहेत त्या ठिकाणी पंचांनी. यावेळेला आणखीन एक गुणांची कमाई होतोय. प्रीती पाटीलने या ठिकाणी आणखीन एक गुण मिळवलेला आहे. त्याला प्रत्युत्तर आता मात्र जर्सी नंबर तीन टाकादेवी मांडवा संघाची रेडर सानिका मात्रे रेडवरती. यावेळेला डिफेन्स होतोय सानिका. आपण पाहतोय सिद्धी नाकवा ही रायगड जिल्हा संघामध्ये सुद्धा निवड झाली होती. अशी ही टाकादेवी दिलखुश आवाज संघाची खेळाडू आपण बघतोय. चौदा सहा असा फरक, आठ गुणांनी लीडवरती. ॲडव्हान्स टॅकलसाठी या ठिकाणी जर्सी नंबर दहा आपण पाहत होतो. ॲडव्हान्ससाठी गेली ती पूर्वा, मात्र ती बाद होतोय. सात चौदा, सात गुणांनी पिछाडीवरती टाकादेवी मांडवा. आणि सामना या ठिकाणी संपलेला आहे. चौदा आठ अशा फरकाने म्हणजे सहा गुणांनी विजय प्राप्त केलेला आहे दिलखुश आवाज या संघाचं अभिनंदन. त्या ठिकाणी संदेशजी वर्तक सरांचं अभिनंदन आणि टाकादेवी मांडवा संघाचा एक चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला, त्यांचं सुद्धा खूप खूप कौतुक आणि विकास सरांचं कौतुक असेल. पुढील मॅच असणार आहे, फायनलचा मॅच असेल. अर्थात दोन्ही विजेते संघ या ठिकाणी फायनलसाठी त्वरित येतील, कुठलाही विलंब होणार नाही आहे याची आपण काळजी घ्यायची आहे. दिलखुश आवाज संघाचे कोच अभि आणि संदेश यांना विनंती.